नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज 5 सप्टेंबर आहे. जर 5 सप्टेंबरचं जर महत्त्व जर तुम्हाला सांगायचं झालं तर मित्रांनो, आज आपण हा 5 सप्टेंबर दिवस हा शिक्षक दिवस म्हणून या ठिकाणी आपण साजरा केला जातो. तर आपल्या भारत देशाचे दुसरे राष्ट्रपती जे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण आहेत, त्यांची आज जयंती पण आहे आणि त्यांच्या जयंतीनिमित्तच या ठिकाणी आपण हा शिक्षक दिवस म्हणून या ठिकाणी आपण साजरा केला जातो. खरं तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे एक मित्रांनो महान शिक्षक होते. ते एक विद्वान तत्वज्ञान होते. तसेच त्यांच्या मते मित्रांनो या ठिकाणी शिक्षणामुळेच व्यक्ती आणि समाजाचं या ठिकाणी सुसंस्कृत होते आणि त्यांनी शिक्षणाचे महत्त्व हे नेहमीच या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आजच्या या दिवसामध्ये पूर्ण महाविद्यालय असतील, शाळा असतील किंवा आपल्या आयुष्यामध्ये जे आपले गुरु असतील तर त्या गुरुच्या या ठिकाणी गुरुसाठी आजचा दिवस आपला कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस असतो. तर आम्ही पण शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये ज्यावेळेस शिकत असतो त्यावेळेस अनेक साऱ्या असंख्य शिक्षकांचा, आपले आईवडील असतील किंवा आपले गुरुजन असतील किंवा आपले मित्र असतील यांच्याकडून पण आपल्याला खूप सारं ज्ञान या ठिकाणी अवगत झालेलं असतं आणि त्यांच्या ज्ञानाची कुठंतरी आपल्याला आज कृतज्ञता दिवस, शिक्षक दिन म्हणून या ठिकाणी साजरा करण्याचा आपला योग आलेला असतो. आणि हा शिक्षक मित्रांनो आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे ना त्याला काय बोलतात की खूप साऱ्या या ठिकाणी विद्यार्थ्यांचे आयुष्य घडवत असतात आणि त्यांना मित्रांनो योग्य त्या मार्गावरती खरं तर हे आपले शिक्षकच आपल्याला घेऊन जाऊ शकतात. मित्रांनो, शिक्षकांच्या हातामध्ये फक्त दोनच रंग असतात. एक म्हणजे आपला जो पांढरा आपण बोर्डावर लिहितो तो आणि दुसरा आपला काळा बोर्ड. या दोनच रंगाने मित्रांनो प्रत्येक विद्यार्थ्याच्या किंवा प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये अनेक वेगवेगळे रंग भरण्याचं काम हे फक्त आपले शिक्षकच करू शकतात. म्हणून मित्रांनो, आजच्या या 5 सप्टेंबर दिनानिमित्त, शिक्षक दिनानिमित्त या ठिकाणी माझ्या सर्व गुरूंना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.